नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
शिवसेना पदाधिकाऱ्याच्या खून प्रकरणात मोठी कारवाई, मुख्य आरोपीला अखेर अटक.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी अशोक धोडे यांच्या अपहरण आणि खून प्रकरणातील मुख्य आरोपी अविनाश धोडीला अखेर 5 महिन्यांच्या फरारीनंतर पालघर पोलिसांनी अटक केली आहे. अविनाश धोडी हा गेल्या 5 महिन्यांपासून पोलिसांच्या हातावर तुरी देत पळत होता. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याचा माग काढत अखेर दादरा नगर हवेलीच्या परिसरातून त्याला अटक केली आहे. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील या कारवाईमुळे मोठा सुगावा लागला असून पोलिसांना यश मिळाले आहे. शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी अशोक धोडी यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती आणि एका पाणी भरलेल्या खदानीमध्ये कारसह त्यांना टाकून देण्यात आले होते. या प्रकरणात मुख्य सूत्रधार असलेल्या अविनाश धोडीच्या अटकेमुळे या गुन्ह्याचा तपास वेगाने होणार आहे. पहा यावेळेस पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी दिली माहिती.
होता व जमिनीचाही वाद होता. याचा राग मनात धरून आरोपी अविनाश धोडी याने त्याच्या इतर साथीदारांच्या मदतीने दिनांक 19/1/25 रोजी डहाणू येथून घरी फिर्यादीचे वडील डहाणू येथून घरी जात आरोपी अविनाश धोडी व त्याचे इतर तीन साथीदार हे गुन्हा घडल्यापासून फरार होते. तर मागील काही दिवसांपासून स्थानिक गुन्हे शाखा पालघर चे प्रभारी कोणी प्रदीप पाटील व त्यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार केलं होतं आणि त्या पथकाला मार्गदर्शक सूचना देऊन त्यांना गाईड करून घोलवड, उमरगाव, वापी, दीव दमन, सिल्वासा, इंदोर, राजस्थान या परिसरामध्ये आपण शोध घेऊन बातमीदारांमार्फत माहिती मिळून अविनाश धोडी याला दिनांक 8/6/2025 सकाळी 3:25 मौजे मोरखेल सेलवासा येथून ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्रीमती अंकिता कनसे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू या करत आहेत. सदरची कारवाई माझे सहकारी विनायक नरळे तसेच संगीता शिंदे मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू श्रीमती अंकिता कनसे, कोणी Pradeep Patil, PI LCB, API Vatkar, PSI Sawant Desai, PSI Rathod, PSI Rohit Khot, grade PSI Rajesh Wagh, grade PSI Sunil Ladawade, head constable Deepak Raut, head constable Sandeep Suryavanshi, head constable Narendra Patil, head constable Kailas Patil, head constable Dinesh Gaikwad, head constable Bhagwan Awhad, head constable Kapil Nemade, head constable Vijay Thakur, head constable Sanjay Dhangada, NPC Kalyan Kengar, PC Prashant Nikam, PC Vishal Kawad, PC Vishal Nangare, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी ही कामगिरी उत्कृष्टरित्या पार पाडली.